देशपातळीवरील वोट चोरीचा प्रकार उघडकीस आलेला असतानाच आता ठाण्यात चक्क मतदार पळवापळवी उघडकीस आली आहे. भूभाग ज्या प्रभागात आहे त्या प्रभागात मतदान करण्याचा मतदारांचा हक्क हिरावून तो दुसऱ्या प्रभागात वर्ग केला असल्याचा प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत उघडकीस आणलाय. दरम्यान या संदर्भातील सर्व पुरावे सोमवारी निवडणूक अधिकाऱ्यांना सादर करणार आहेत. त्यानंतरही दुरुस्ती केली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना काळं फासू असा इशाराही प्रधान यांनी दिलाय. ठाणे महापालिकेच्या निवडणुका लवकरच घेतल्या जाणार आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगानं मतदार याद्या अद्ययावत करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. प्रारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या असून त्यामध्येच घोळ घातला असल्याचं उघडकीस आलंय. त्याचा पर्दाफाश आज प्रधान यांनी केला. या पत्रकार परिषदेला आणि युवक कार्याध्यक्ष राजेश जाधव, मकसूद खान, जतीन कोठारे, दीपक क्षत्रिय उपस्थित होते. मनोज प्रधान यांनी दोन प्रभागातील मतदार चोरी पुराव्यांसह उघडकीस आणली आहे. त्यांनी सांगितलं की राबोडी प्रभाग क्रमांक 10मध्ये गेल्या अनेक निवडणुकीत समाविष्ट असलेल्या बापूजी नगर येथील मतदारांना प्रभाग क्रमांक 11मध्ये वर्ग करण्यात आले. हे करत असताना भूभाग मात्र प्रभाग क्रमांक 10मध्येच ठेवण्यात आलाय. म्हणजेच प्रभाग क्रमांक 10मध्ये राहणाऱ्या 2680 मतदारांना प्रभाग क्रमांक 11मधील उमेदवारांसाठी मतदान करावं लागणार आहे. यामागे सत्ताधारी वर्गाचा प्रशासनावर असलेला दबाव कारणीभूत आहे. राबोडी भागात क्लस्टर डेव्हलपमेंट करण्यात येणार आहे. त्यात बापूजी नगरमधील नागरिकांचा विरोध आहे. त्यामुळेच त्यांना प्रभाग क्रमांक 10मधून प्रभाग क्रमांक 11मध्ये हकलण्यात आले असा आरोप प्रधान यांनी केला आहे. तर जतीन कोठारे यांनी अनेक मतदारांचे फोटो आणि नावं गायब झाली आहेत, त्यामुळे बोगस मतदानाची शक्यता बळावली आहे असंही सांगितलं.